दिवस एवढ्या उत्साहाने प्रतिसाद दिला, कारण वक्ता तो वक्ता नव्हे श्रोते नेविन असं माऊली म्हणतात. बोलणारा कधी बोलू शकतो? ज्यावेळेस ऐकणारा तितका अवधानपूर्वक लक्ष देतो. ऐकणाऱ्याने डिस्टर्ब केलं, बोलणाऱ्याचा मूड जातो, जे बोलायचं असतं ते निघून जातो. म्हणून जे काही मॅडमनी कौतुक केलं, भुसारे सरांनी कौतुक केलं, शिंदे सरांनी केलं, या सगळ्या कौतुकाला आम्ही लायक आहोत असं मला वाटत नाही. आणि जर आहोत असं असेल तर त्याचं सगळं श्रेय तुम्हा गुणवान श्रोत्यांचं आहे. शिक्षक क्षमता वृद्धी आणि सक्षमीकरण हा महत्वाचा मुद्दा या प्रशिक्षणाचा आहे. सगळ्यांनी आमचा सत्कार त्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि एक विनंती शेवटी अशी करतो, सरांनी जसं सांगितलं ना, प्रशासनामध्ये गजबज झालेली आहे, तशी आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये गजबज झालेली आहे. करायला जातो गणपती, होतो मारुती. मनावरचा ताण सहन करणं दिवसेंदिवस कठीण होत आहे. तर असा एक मित्र, जसं सरांनी सांगितलं, असा एक मित्र आयुष्यात असावा की ज्याने माझ्या मनाला शीतलता मिळावी, आणि असा एक ग्रंथ माझ्यासोबत असावा की ज्या ग्रंथाने माझ्या जीवनातले सगळे ताणतणाव निघून जावे. ज्या माणसाचं पुस्तक तुम्ही आम्हाला या ठिकाणी सत्कारा म्हणून दिलं, या माणसाने मरेपर्यंत एकच ग्रंथ स्वतःच्या बॅगमध्ये बाळगला. त्या ग्रंथाचं नाव आहे श्रीमद भगवद्गीता. ज्या दिवशी ते व्याख्यान करताना कोसळले तेव्हाही त्यांच्यासोबत भगवद्गीता होती. भगवद्गीता संस्कृतात आहे, सामान्यांना कळत नाही, म्हणून माऊली ज्ञानेश्वरांनी ती मराठीमध्ये आणली. माझ्या घरी कोणी आले आता विष्णूला माहित आहे, तर माझ्याकडे हजारो ग्रंथांचा संग्रह आहे. माझ्या दुर्दैवाने कोविड पर्यंत मी सिरियसली ज्ञानेश्वरीकडे वळलो नव्हतं, पण जेव्हा ज्ञानेश्वरीची चव लागली, माऊली म्हणतात जो अमृताते शेवी तो कांजी काईने शेवी, म्हणजे ज्याला अमृत खायची सवय तो कण्या खात नसतो. जो ज्ञानेश्वरी वाचल्यानं ज्याला ज्याला सवय लागली तो इतर ग्रंथाकडे वळत नाही. तर मी एक विनंती सगळ्यांना करेल की ऍटलिस्ट ज्यांच्याकडे असेल त्यांचं अभिनंदन आहे, नसेल त्यांनी एक ज्ञानेश्वरी अर्थासहितची घ्या. नाही ते शक्य झालं तर कुठलाही एक ऍप प्ले स्टोअर मध्ये खूप सगळे ज्ञानेश्वरीचे ऍप्लिकेशन आहेत ते घ्या. तेही नाही जमलं युट्यूबला खूप सगळ्या लोकांचे व्हिडिओज आहेत ते वाचून दाखवतात, ते घ्या आणि स्वतःच मन मजबूत करा. शक्ती तुमच्या शरीरात नसते, मनगटात नसते. त्या मनगटाच्या मागे जो मेंदू आणि जे मन काम करतं त्याच्यामध्ये शक्ती असतं. आणि आजचा काळ हा बाहुबलाचा नाही, आत्मबळाचा आहे. आणि तुमचं आमचं आत्मबळ जर वाढलं तर येणाऱ्या स्पर्धेमध्ये, ए आयच्या जमान्यामध्ये, येणाऱ्या नवनवीन शैक्षणिक प्रवाहामध्ये आपण एक शिक्षक म्हणून टिकून राहू. आपल्या विद्यार्थ्यांना तर आपण वारसा देऊच, पण आपल्या स्वतःच्या मुलांना सुद्धा जर आपण काय देऊ, जसं सरांनी सांगितलं, आपण अशी पिढी आहोत, आपण गरिबी बघितली, आपण श्रीमंती बघितली, आपल्या मुलांनी फक्त श्रीमंतीच बघितली. जी मातीशी नाळ आहे त्याला जर म्हटलं खराटा, रुग्ण, धसकट, त्याला कळत नाही, कारण ही शब्द त्याच्या वातावरणात कधी आलेली नाहीत. तर ही आपली विरासत, हा आपला वारसा, ही भारतीय ज्ञान प्रणाली जी आपण पाच दिवस ऐकतो आहोत की किमान एका ग्रंथाच्या रूपाने का होईना आपण पुढे पास ऑन करूया. ही सगळ्यांना विनंती. सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद. आमचं काही चुकलं असेल तर माझ्या झोळीमध्ये ते घाला, जे काही चांगलं असेल ते इथून घेऊन जा. बोलताना एखादं लेक्चर लांबला असेल, चुकीचा शब्द गेला असेल, ती आमच्या वाणीची दुर्बलता आहे. तुमचे सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद असेच आमच्या पाठीमागे असू द्या. खूप खूप धन्यवाद.